shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र मार्गशीर्ष हा महिना दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. उद्या सात डिसेंबर आहे, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत champashashti. champashashti ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा रायाचं देवस्थान आहे तर तिथे ही champashashti अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी जी षष्ठी तिथी असते तर त्या दिवशी champashashti जी आहे तर ती साजरी केली जाते आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते आणि भगवान शिवशंकर हेच खंडोबांचं एक रूप, एक अवतार मानला जातो. भगवान शिवशंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचं रूप धारण केलं होतं आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध या दिवशी केला होता आणि म्हणून हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. जर आपण या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, पूजा आणि उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. अशा या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला उद्या कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कुत्र्याला खंडोबाचं रूप मानलं जातं आणि खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो आणि कुत्रा जो आहे तर हा त्यांचा वाहन मानले जाते आणि म्हणून या चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा पूजा करायला अतिशय महत्त्व दिले जाते. जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही आवर्जून त्या कुत्र्याची पूजा करा. त्याच्यावरती चुकूनही काठी किंवा चप्पल जी आहे तर ती वर करू नका. चप्पलने, काठीने त्या कुत्र्याला मारू नका, नाहीतर याचे तुम्हाला अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावा लागू शकतात.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू जर तुम्ही कुत्र्याला उद्या champashashtiला खाऊ जर घातली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, विघ्न हे दूर होतील आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक अडचणी किंवा घरामध्ये इतर अडचणी असेल, जसे की घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, मतभेद होत असेल किंवा कुटुंबावरती सतत एकामागून एक संकट येत असेल, तर हे दूर होण्यासाठी ही एक वस्तू तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला खाऊ घाला. आता हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी कधी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय उद्या सकाळी केला तरीही चालेल, दुपारच्या वेळेमध्ये केला तरीही चालेल किंवा तुम्ही उद्या संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी जो नैवेद्य आहे, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, याला एक विशेष महत्त्व आहे आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे अवश्य बनवायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवतांना आवर्जून ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल, मूर्ती नसेल तरी हा नैवेद्य ठेवायचा का? तर पहा, खंडोबा हे जे आहे तर हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शिवशंकरांचाच अवतार आहे आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतेच, म्हणून आपल्याला या दिवशी हा नैवेद्य आवर्जून बनवायचा आहे आणि आपल्या घरातील देवांना दाखवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील अनेक दोष जे आहेत तर ते दूर होतात. तसेच तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये तळी ही तुम्ही नक्की भरा. जरी तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ताटामध्ये ठेवायची आहेत आणि ही जी तळी आहे तर ही तुम्हाला भरायची आहेत. ही तळी भरायला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे, यामुळे तळी सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की भरा.
आता या दिवशी आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे ते आपण पाहूया. तर आपण या दिवशी सकाळी जेव्हा स्वयंपाक करणार आहेत तर स्वयंपाक करत असताना जी शेवटची भाकरी किंवा चपाती असणार आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्यावरती थोडंसं मोहरीचं तेल जे असतं तर ते लावायचं आहे आणि त्या भाकरीवरती किंवा चपातीवरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा थोडंसं वांग्याचं भरीत जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे.
कुत्र्याला खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती टाकू नका. एखादा पेपर घ्या किंवा एखादी पत्तरवाळी प्लेट घ्या आणि त्यामध्ये हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला कुत्र्याला द्यायचा आहे. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला जी आपण शेवटची भाकरी किंवा चपाती करणार आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे, त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि यानंतर ही चपाती जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला ही भाकरी खाऊ घालणं शक्य नसेल तर या दिवशी पाच प्रकारची जी मिठाई असते तर ती वेगवेगळी पाच प्रकारची मिठाई घेऊन तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहेत. या दिवशी ही मिठाई खाऊ घालायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तुम्हाला शक्य होईल तो नैवेद्य जो आहे तर तो या दिवशी कुत्र्याला अवश्य खाऊ घालायचा आहे. या दिवशी हा नैवेद्य कुत्र्याला देणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला त्या कुत्र्याला थोडासा भंडारा सुद्धा लावायचा आहे. आता हा भंडारा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल, तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. तसेच हा भंडारा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती तुम्हाला अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातल्या चार कोपऱ्यांमध्ये सुद्धा टाकायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. जर तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालण्यासाठी कुठे कुत्रा भेटला नाही, तुमच्या घरी कुत्रा नसेल तर शेजारच्यांच्या घरी कुत्रा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा नैवेद्य देऊ शकता. किंवा बघा, बऱ्याच वेळा घरावरून असे कुत्रे जे आहेत तर ते फिरत असतात. आपल्या घरी एखादा बाहेरचा कुत्रा सुद्धा कधी कधी येत असतो तर त्याला सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर हा देऊ शकतात. आणि जर तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा भेटला तर त्या काळ्या कुत्र्यालाच तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. काळा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर काही हरकत नाही, जो कुत्रा असेल त्या कुत्र्याला तुम्ही हा नैवेद्य देऊ शकतात. या दिवशी तुम्हाला कुत्रा दिसला तर त्याचं दर्शन हे तुम्ही अवश्य करा. या दिवशी जर तुम्ही कुत्र्याचं दर्शन केले तर साक्षात तुम्हाला खंडोबाचे दर्शन घेतले इतकं पुण्याची प्राप्ती होते. तर असा हा एक छोटासा उपाय मला आज तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.